म्हणजे तुम्हाला बोलावंसं वाटलं आणि महत्त्वाच्या विषयावर चर्चा करावीशी वाटली म्हणून पब संस्कृती किंवा ड्रग्ज संस्कृती, पाठीमागं सुद्धा ससून हॉस्पिटलमध्ये जो आरोपी त्या ठिकाणी पकडला होता, कितीतरी कोटीचं ड्रग्ज, म्हणजे पोलिसांच्या आशीर्वादानेच त्याचा सगळा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू होता आणि बरेच अधिकारी सुद्धा सस्पेंड झाले त्या सगळ्या प्रकरणामध्ये. तर ही असली सगळी प्रकरणं किंवा चुकीचं गैरवर्तन, श्रीमंताची पोरं आणि आपल्या संस्कृतीचा होणारा ऱ्हास, म्हणजे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती, आपल्या महाराष्ट्राचे विचार, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आपण मारत असलेल्या गप्पा आणि सध्याची राजकीय संस्कृती जी काही म्हणजे वेगळ्या पद्धतीनं आहे, त्या सगळ्या राजकीय ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण त्या म्हणजे केलं जात आहे, मग त्याला राजकीय पुढारी पाठिंबा देत आहेत, नेते जे सत्तेत असतात त्यांना हप्ते मिळत आहेत, तरुण पोरांचं करिअर उद्ध्वस्त होतंय आणि याच्याकडे कुणालाही पाहायला वेळ नाही, आई वडिलांना वेळ नाही, पैसे पाठवून देतात, मुलांना किंमत नाही, शिक्षण राहतं बाजूला आणि वेगळेच नखरे करत बसतात. बड्या बड्या बापांची, श्रीमंताची पोरं हे त्यांची एक वेगळीच लाईफस्टाईल आणि संस्कृतीमध्ये जगत असतात. या आणि अशा असंख्य घटना असतात की ज्याच्यावर तुम्हाला आम्हाला विचार करायला लागणं हे फार गरजेचं असतं. कालच 12वीचा निकाल लागला, त्याच्यात सुद्धा मुलींनीच बाजी मारली. एकच मुलगी देशामध्ये 100 पैकी 100 मार्क घेऊन पास झाली, म्हणजे बाकीच्यांचं काय? बाकीच्यांनी शिक्षण, अभ्यास किंवा शैक्षणिक दर्जा हा अशाच पद्धतीचा झालाय का? सगळ्यात महत्वाचं, जी काही राजकीय नेत्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, म्हणजे पुढाऱ्यांच्या संस्था असल्या की तिथं वेगळं टार्गेट आहे, म्हणजे आपण खाजगी संस्था म्हणू त्यांना, आणि दुसऱ्या बाजूला सरकारी आहेत. मग सरकारी शाळा असतील, महाविद्यालय असतील, त्यांचा दर्जा असतील, त्यांचे शिक्षक असतील, तिथं दिले जाणारे संस्कार, झोपडपट्टीतल्या मुलांना त्यांच्या कुटुंबाकडून दिले जाणारे संस्कार, ग्रामीण भागातल्या लोकांचे संस्कार, शहरातल्या लोकांचे संस्कार, हे सगळे एकत्र येतात, तिथं कॉकटेल होतात ते संस्कार, आणि नवीन पिढी तात्काळ लगेच चमत्कार पाहिजे. ह्या अशा सगळ्या विषयामध्ये हा जरी मुद्दा त्या अंगाने असला तरी मग जातीच्या धर्माच्या नावावर निघणारे मोर्चे, जोडणारा समाज, सामाजिक परिस्थिती, होणारं राजकारण आणि राजकीय नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या मग त्या शहराकडून किंवा वेगळ्या वेगळ्या मार्केटकडून असणाऱ्या अपेक्षा, आज महाराष्ट्रातल्या लोकांच्या हातामध्ये बघा, हा बारकाईनं काही गोष्टी ह्या तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आणि विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी जे काही शहरांची नावं घेईल, मग ते पुणे असेल, मुंबई असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, तिकडं अजून हिंगोली, परभणी, अमरावती, नांदेड, नागपूर, म्हणजे विदर्भ घ्या, सातारा, सांगली, कोल्हापूर घ्या, कुठलेही प्रमुख शहर, कुठलेही ठाणे, मुंबई, पालघर, म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडं जावा, कोकण किनारपट्टी असू द्या, सगळे रिसॉर्ट हॉटेल असू द्या, आज सध्याच्या काळामध्ये ही सगळी कुणाच्या ताब्यात आहेत याचा फक्त विचार करा. मार्केट कुणाच्या ताब्यात आहे? सगळे गुजराती, मारवाडी, अग्रवाल, जैन, काय रुनवाल, बलाई, जे जे काही आडनाव असतील ह्या मारवाड्यांचे, ह्या सगळ्यांच्या ताब्यात आहेत. आपल्याकडून वसूल करायचा आणि ह्यांची पोरं लक्झरियस लाईफ जगणार. जगू दे आता, काय पैसेच कमवतात म्हणल्यावर कुठं मड्यावर घेऊन जाणार आहेत का? पण हे जरी सगळं खरं असलं तरी तुमच्या आमच्या हातात इथलं कुठलंच मार्केट यार्डला परवा गेलो होतो, नाही कालच, भाजी मार्केट त्यांच्या हातात आहे, धान्य मार्केट त्यांच्या हातामध्ये आहे, फळ मार्केट त्यांच्या हातात आहे, फुल मार्केट त्यांच्या हातात आहे. कदाचित गाळे आमच्या एखाद्या 2-4 लोकांच्या नावावर असतात, काम करणाऱ्या लेबरसहित सगळी ती परप्रांतीय बाहेरची लोक आहेत. ठीक आहे, पोट भरायला येतात, सगळी गोष्ट खरी आहे, सगळं मान्य सुद्धा आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट बारकाईनं जर पाहिली, मार्केट यार्डून थोडं सिटीमध्ये घुसा तुम्ही, कपडा मार्केट त्यांच्या हातात आहे, टिंबर मार्केट त्यांच्या हातात आहे, तुम्ही भांडी मार्केट त्यांच्याच हातामध्ये आहे. सगळी म्हणजे शहरामध्ये जेवढी डिस्ट्रीब्युटर म्हणजे शिप असेल ती त्यांच्या हातात आहे, सोलर सिस्टीम त्यांच्या हातामध्ये आहे, इंडस्ट्रीयल बांधकाम म्हणजे त्यांच्या सोसायटीत फ्लॅट घ्यायचं तर सोडा, बिल्डर सुद्धा तेच आहे. मेडिकल लाईन सगळी त्यांच्या हातात आहे, सगळी भुसार लाईन त्यांच्या हातामध्ये आहे, फर्निचरची सगळी कामगार कारागीर सुद्धा बाहेरचे आहेत. बोला पुढं, नथिंग, काही सुद्धा तुमच्या हातामध्ये नाही. ही आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांची सध्याची परिस्थिती आहे. आणि आमच्या पोरांना आम्हाला इंग्लिश मीडियमला टाकायचं असतं, तिथं पैसे हे होत नाहीत, त्या शाळेचे रेट जास्त असतात, जिल्हा परिषद शाळेचा दर्जा खालावला आहे, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये काय चालतंय हे त्यांच्या शिक्षकांना माहीत नसतं, किंवा त्याही शाळा चांगल्या करण्याचा प्रयत्न होत आहेत तर विद्यार्थी तिकडे वळत नाहीत.
म्हणजे असा सगळा सावळा गोंधळ आहे आणि त्याच्यातून सुद्धा लहानाची मोठी मुलं करायची आणि चुकून चुकीच्या घटनेमध्ये जर ते अशा पद्धतीने अडकली किंवा आता अडकली गेलेली आहेत, काय अपेक्षा करायच्या लोकांनी, पालकांनी, मुलांनी, मुलींनी किंवा समाजाने? हा मुद्दाच आहे ना, हा विचारच आहे, याच्यावर कोणी चर्चाच नाही करत. बातम्या एकमेकांच्या विरोधात दाखवतील, बाकीचे लोक एकमेकांच्या विरोधात चर्चा करतील, आपण सुद्धा जमेल तसं गप्पा हाणतोय, पण प्रॅक्टिकल आणि रियालिटी कोणाच्या ताब्यात आहे? सगळी बँकिंग ह्यांच्याकडे, सगळ्या नॅशनल मल्टीनॅशनल कंपन्या, IT park सगळे हे बाहेरच्याच लोकांनी ताब्यात घेतलंय. एकही महाराष्ट्रातला उद्योग हा 100% इथलेच मराठी माणसं, मुलं मुली तिथं कामाला आहेत, एक पण दाखवा, चायला आपण म्हणेल ते पैझारू. आणि मग हे जर इतकं अशा परिस्थितीनं असेल तर आमच्या लोकांना राग कधी येणार? मग आम्ही काय म्हणतो, पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांची पोर असल्यामुळं. मग धर्मावर कोणी बोलतं, ह्याच्यावर पोर, ते नाशिकचे एक साधू उमेदवार आहे, म्हणजे साहजिक आहे त्यांचा विवाह झालेला नसेल असं गृहीत धरू. जसं सोलापूरला पूर्वी तसेच एक खासदार होते, तसेच आता एक म्हणजे साधू खासदार, म्हणजे त्यांना काय संत म्हणू शकत नाही समजा. 4.5-5 कोटी फक्त कॅश आणि अशीच प्रॉपर्टी त्यांची, आणि वेगळी अशी 1-1.5 कोटी रुपये. आणि तुम्ही आम्ही काय करतोय, कांद्याला भाव मिळाला पाहिजे. अरे बघ ना इकडं महाराजाकडे 5-5 कोटीची प्रॉपर्टी. याचा आम्ही विचार करणार आहे की नाही, याच्यावर आम्ही काही म्हणजे भूमिका घेणार आहोत की नाही, का आम्ही फक्त गप्पाच हाणायच्या आणि याच्यातून निष्पन्न काहीच होणार नसेल तर किती भयानक आणि दुर्दैवी आहे हे मला या माध्यमातून सांगायचं. आणि माझा प्रयत्नच तो आहे, हे जर वास्तव असेल तर मग आम्ही आता काय विचार करणार आहोत? ठीक आहे, राज्यकर्ते नालायक आहे, आम्ही त्यांना शिव्या देऊ, सत्ताधारी वाईट आहेत त्यांनाही बोलू, विरोधक निष्क्रिय आहेत त्यांनाही बोलू. बोलून काय होणार? ह्या सगळ्यांचे सवते सुभ आहेत, प्रत्येकाने आपले आपले मतदारसंघ कॅप्चर करून स्वतःची दुकानं, घरं, पोट भरलेले आहेत सगळ्यांची, एकमेकांना लढायला लावतायत आणि हे ह्यांचा कारभार सगळा करून घेतायत. आता काहीतरी केलं पाहिजे, बोललं पाहिजे किंवा ठरवलं पाहिजे अशी एकही गोष्ट नाही. मला फक्त एवढंच सांगायचंय, व्यसनांमुळं किंवा संस्कारांमुळं जर पिढी बाद होत असेल, अरे ज्याला क्रिकेटचा देव म्हटलं जातं तो रम्मी खेळा म्हणून जाहिरात करतो, जो स्वतः क्रिकेट खेळतो तो पण म्हणतो रम्मी खेळा. आता घराघरात महिला पुरुष जर जुगारी करायचे असतील तर मग काय बोलायचं? म्हणजे ह्या सगळ्या घाणेरड्या व्यवस्थेला कोण जबाबदार आहे, कशा पद्धतीनं जबाबदार आहे? आणि ही जी घाणेरडी वृत्ती आहे ना, म्हणजे हे म्हणजे असले हे चमचे SMS वाले, यांनी समाजाचा पहिला सत्यानाश केला. म्हणजे आता सध्या तुम्ही बघत असता, म्हणजे मागं एक 6 महिन्यापूर्वी की लव जिहाद प्रकरण जोरात होतं किंवा हिंदू मुस्लिम जोरात होतं प्रकरण, प्रचंड मोर्चे बिरचे निघाले होते. आणि एक 10-15 वर्षापूर्वी तुमच्या माझ्या समोर जे चित्रपट यायचे, उर्मिला मातोडकर हिंदू हिरोईन असायची आणि सलमान खान इकडं हिरो असायचा, माधुरी दीक्षित इकडं हिंदू, अर्थात ते ब्राह्मणच असतात, ती हिरोईन असायची आणि इकडं मुस्लिम शाहरुख खान हिरो असायचा. इथं कुठं धर्म तुमचा म्हशी राखायला जातो? हा साधा सरळ प्रश्न आहे ना. मग प्रेमाचे बीजरोपण किंवा हे जे डोक्यात घालता तुम्ही, हे त्यापासून येतं ना. पिढ्यानं पिढ्या ही लोक त्यांचा त्यांचा पैसा कमवण्यासाठी, डायरेक्टर त्यांचं दुकान चालवण्यासाठी, कलाकार त्यांची कला हे करण्यासाठी, हे सगळं तिकडं चालतं आणि संस्कार इकडं तरुण पिढीवर होतात, त्यावेळेस कोणीही विरोध करत नाही. आणि गर्व से कहो हम हिंदू है म्हणायचं आणि सगळे हिंदुत्ववादींचे जावई कोण आहे ते एकदा तपासून बघा, काढा एकदा यांच्या सगळ्यांच्या कुंडल्या. म्हणजे आम्हाला आमचे जे प्रमुख मुद्दे आहेत ना, मी 2, 3, 4 विषय एकत्र करतोय, पण त्याचं शेवटी रसायन एकच बाहेर निघणार आहे. ते मी अजून एक मिनिटांनी सांगतो की या सगळ्याचा पुरेपूर सारासार आणि खरा विचार कोणी करणार आहे की नाही. मुलं शाळेत जात आहेत, आम्ही तपासत नाही. बाप किंवा नवरा कामाला जातोय, बघत नाही. खरंच काय चाललंय कुणालाच काही माहित नसतं. चुकीचं घडतंय, चुकीचं बोललं जातंय. आज तर मोबाईल म्हणजे टच केलं की तुम्ही जगाशी कनेक्ट होता, पण तेच कनेक्ट झालेले मेंदूनी डिस्कनेक्ट होत आहेत, चिडचिड करणारे होत आहेत, अभ्यास करत नाहीत. पोरं तर एवढे बदमाश झाले लहान लहान की ते बोंबलत फिरतात, अभ्यास कर म्हणलं तर करत नाहीत. हे वास्तव आहे. नाकाच्या शेंड्यावर राग त्या एका क्लिकमुळे आलाय, हे सुद्धा तितकंच. फक्त ह्या सगळ्या गोष्टीचा सारा सारा विचार केला तर एक गोष्टच फक्त कळते की आता प्रत्येक गोष्ट फक्त पाहून दुर्लक्ष करण्यापेक्षा चिकित्सक वृत्तीनं ह्या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. हे आमचं खरंच आहे का?
हेच वाचलं पाहिजे का, हेच स्वीकारलं पाहिजे का? चिकित्सा केल्याशिवाय आणि तपासल्याशिवाय काही स्वीकारलं गेलं नाही पाहिजे. आणि जर आपल्यापासून आपल्या जर सगळे लांब असतील तर एकदा तपासलं पाहिजे, कुठं राहतात, कुठं खातात, काय करतात, किती वाजता घरी असतात, किती वाजता गुड नाईट होतात. तर गुड नाईटचा मेसेज पाठवायचा 9:30 वाजता आणि म्हणजे रात्री 2-3 वाजेपर्यंत बोंबलत फिरणार. तर ह्याही संस्कृतीला मातीत घातलं पाहिजे आणि खोटं बोलणाऱ्याला धडावेळी शिकवलं गेलं पाहिजे. हे सगळं लक्षात आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तुम्हाला ठेच लागल्याशिवाय ते कळत नाही, पण समाजात अशा किती ठेच लागलेल्या आहेत तरी चुका घडतातच. आज पबवर कारवाई केली म्हणजे ते बंद होणार आहेत का? आज कोणाला गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका किंवा चुकीचं वागू नका, लगेच सगळं संपणार आहे का? नाही. सगळ्यांच्या नजरेसमोर आहे, फक्त ते तुमच्यावर बेतेपर्यंत वाट त्या ठिकाणी पाहावी लागते. आणि एकदा पोलिसी हिसका बसला की मग सगळं आठवतं किंवा आतमध्ये गेलं की सगळं कळतं. हा साधा सरळ विषय, म्हणून जागरूक व्हावं एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
तुमच्या त्या व्हिडिओमुळे माझं खायचं राहिलंय.